नितेश कराडे गुरुजी नितेश कराडे गुरजीले वैकत्नी असा पुऱ्या महाराष्ट्रात एकही चेहरा नाही सोशल मीडियाच्या माध्यमातून मा विद्यार्थ्याच्या ज्ञानात भर टाकण्यासाठी कराळे गुरुजीचाही मोठा योगदान आहे ना विविध शास्त्राचा अभ्यास आहे म्हणजे खगोलशास्त्र म्हणा जलशास्त्र म्हणा प्राणीशास्त्र म्हणा राजकीय शास्त्र म्हणा अर्थशास्त्र म्हणा खेळशास्त्र म्हणा ज्वालामुखी शास्त्र म्हणा खाद्यशास्त्र म्हणा युद्धशास्त्र म्हणा रणनीतीशास्त्र म्हणा अशा विविध शास्त्राचं ज्ञान असणारे कराळे गुरुजी म्हणजे एक वेगळं रसायचं आहे अगाध ज्ञानी असणारे कराळे गुरुजी विविध विषयावर जे चर्चा करतात हो जे मार्गदर्शन करतात मी त्याचा लय मोठा फॅन आहे म्हटलं भाऊ असेच फॅन हजारो विद्यार्थी त्याचे फॅन आहेत तर काल काय म्हणते कराळे गुरुजी कि नाही उद्धव साहेबांची भेट घ्यायला गेली ते म्हणते मुंबईत चार पाच तास वाट पाहिली युवानानं गेल ते म्हटलं नागपुरातून मुंबईला युवानानं पण काय झालं उद्धव साहेबांची की उद्धव साहेबाची कराळे गुरुजी भेटत झाले ना त्याच्यानं काय झालं की कराळे गुरुजी वज्जर नाराज झाले आहेत ते इतके नाराज झाले आहेत मतलं भो हो की तेनं ते नाराजी किनी त्या ठिकाणच्या एका स्थानिक प्रतिनिधीसोबत बोलून दाखवली हे राजू गुरुजीचं मला खरंच ना गुरुजी म्हणजे लय जबरदस्त माणूस आहे गुरुजीची उद्धव साहेबांना भेट घ्यायला पाहिजे होती जेणेकरून काय झालं असतं की शिवसेनेनं सध्याची खराब स्थिती आली आहे की नाही त्याच्यावर काहीतरी तोडगा निघाला असता पण उद्धव साहेबांना नाही भेट घेतल्यानं त्या उद्धव साहेबांची कराळे गुरुजी भेट झाली नाही की नाही त्याच्यानं की नाही कराळे गुरुजी भल्ले नाराज झाले तर कराळे गुरुजीचं नेमकं म्हणणं काय आहे हे एक महाराष्ट्र टाईमच्या प्रतिनिधीनं चर्चा घेतली आहे का तुम्ही काय म्हणतात ते तर मी सकाळच्या फ्लाईट नागपूरवरून ना आलो मी इथे दोन चार राजकीय लोकांच्या भेटी गाठी घेण्यासाठी आलो ते आता जे नार्वेकर साहेबांनी स्वयं आमदाराच्या अपात्रताचा निर्णय दिला यासाठी उद्धव ठाकरे साहेबांची भेट घ्यायची आणि येणाऱ्या लोकसभा निवडणुकीवर चर्चा करायची आणि बऱ्याचशा शिवसेनेतल्या लोकांना माहीत आहे का मी कसे व्हिडिओ घेतो जेव्हा शिवसेनेचे चाळीस आमदार गेले ते चाळीस आमदार गेल्यानंतर अरुणाचल प्रदेश मध्ये जे रुबिया केस झाली त्या केस मध्ये बीजेपी न जे आमदार करून गेले सत्ताधारी पक्षाचे आणि सत्ता स्थापन केली आणि त्यांना त्या मुख्यमंत्र्याने आत्महत्या करायला लागली मुख्यमंत्री भवनात तर ती सगळी केस महाराष्ट्राने अनुषंगाने सुप्रीम कोर्ट का निर्णय देऊ शकते ती केस मी समजून सांगितली शिवसेना कोणी संपवलीचे दोन व्हिडिओ घेतले नार्वेकरांनी दिलेला निर्णय संवैधानिक आहे का असंवैधानिक आहे ठीक आहे गोगावलीचे जे पक्षनेता म्हणून निवड केली ते के कशी आहे हे सगळे व्हिडीओ मी घेतले सहा सहा मिलियन म्हणजे साठ साठ लाख लोकांनी व्हिडीओ पाहिले तेव्हा असं वाटलं का बाबा भेट होईल मी मागच्या दानवे साहेबांच्या ओएसडी आहे त्यांच्यासोबत चर्चा केली त्यांना म्हटलं का मला तिथं भेट घ्यायची आहे त्यांच्यासोबत चार पाच दिवसापासून फॉलो घेतला त्यांनी मला मात्रे साहेबांचा नंबर दिला मात्रे साहेबांना काल कॉल लावले आज सकाळपासून जवळपास पंधरा वीस कॉल लावले आणि मग त्याचा कॉल लागलेच नाही मग इथं गेटवर थांबून होतो मी सात वाजतापासून थांबून इथं आणि त्याच्यानंतर मग मी ते भेटले होते मी त्यांना म्हटलं की मला भेट घ्यायची आहे तर त्यांनी टाया टाय केली मला भेटीचा वेळ नाही दिला मग इकडून तिकडून फोन गेल्याच्या नंतर मग त्यांनी त्या ओएजी साहेबांना दानवे साहेबांना ओळखी साहेबांना तुम्ही कशी वेळ दिली त्यांनी वेळ ऍक्च्युली दिली नाही आपल्याला ठीक आहे पण मी वेळ मागून राहिलो होतो मी तुमच्या बाजूने एवढे सहानुभूतीचे व्हिडिओ घेतो बीजेपी सरकारच्या चुकीच्या धोरणात म्हणजे बीजेपी एवढं शिंगार घेणारा कोणताच नेता नाही त्याने ईडीचं भेव आहे का आपल्या गुरु उड्या ईडी येते का का मला हे ईडीचा भेव आहे का माझ्या घरी माझ्या बापदा प्रॉपर्टी कमावून ठेवली आहे म्हणून एक सहानुभूतीची चर्चा करायला आलो आणि काँग्रेसच्या इच्छुकांच्या लोकसभेच्या यादीत माझं नाव आहे ठीक आहे म्हणून त्याच्यावर मी चर्चा करायला आलो होतो तर मला इथं जाणवलं का इथं बरेचसे शिवसैनिक भेटायला येतात त्यांना बसायला जागा नाही चहा प्यायची पाण्याची व्यवस्था नाही लघवी जायची जागा तिथं जागा उपलब्ध नाही ठीक आहे सर्वसामान्य माणूस बाळासाहेब ठाकरेंचं ना नाव ऐकून त्या शिवसेने इथे येते आम्हाला त्या शिवसेनेबद्दल निष्ठा आहे का हे जे निष्ठा सोडून गेले ठीक आहे हे याय ना चुकीचं केलं पण तिथं गेल्यावर कळलं मी आता हे चर्चा करायला गेलो माझ्या सगळे ऐकून घेतलं पण माई उद्धव ठाकरे साहेबासोबत ठीक आहे मिटिंग झाली नाही पाच मिनिटाची भेटही झाली नाही ते म्हणजे उद्या सो म्हणजे पुढच्या महिन्यात तुम्ही तुम्हाला वेळ देतो आदित्य ठाकरे साहेबांची आणि माझं प्रोफाईल दाखवलं आणि उद्धव ठाकरे साहेबांची तेव्हा येऊन तुम्ही चर्चा करा होती आणि एवढं होऊन सुद्धा ते पाच मिनिट मला भेटले नाही मी दिवसभरातले पाच मिनिट मागतले होते का मला पाच मिनिट द्या माझे व्हिडिओ पॉलिटिकल अनालिसिस म्हणून बरेचसे राजकीय लोक बघतात माझे व्हिडिओ बघून प्रश्न विचारतात विधानसभेत मग माझ्यासाठी पाच मिनिट नाही तर सर्वसामान्य शिवसैनिकासाठी वेळ आहे का नाही मग हा पक्ष वाढन का मग कधी कधी असं वाटतं हे जे चाळीस आमदार पळून गेले हे योग्य होते का ठीक आहे मला असा अनुभव आला माझ्यासारख्या माणसाले सर्वसामान्य शिवसैनिकाचं का सर्वसामान्य शिवसैनिक बाळासाहेब ठाकरे पहिले त्यांना विजिट करत होते मग जिल्हा अध्यक्ष जिल्हा संपर्क प्रमुख यांना विजिट करायचे त्यांना शिवसैनिकांना पहिले प्रायोरिटी होती ती प्रायोरिटी संपली का आता मातोश्रीमधून हा माझा प्रश्न आहे म्हणून येणारी लोकसभा निवडणूक आहे विधानसभा निवडणूक आहे थोडसे हे जे मनातले लोक आहेत ज्यांचे जे संपर्क करून घेतात त्यांनी थोडीशी सहानुभूतीची वागणी शिवसैनिकाबरोबर महाराष्ट्रातल्या लोकांनी लोकांना द्यावी माझी अशी कळकळीची विनंती आहे मला जो अनुभव आला माझं इथं मना मगाशी चांगलं भांडण झालं भांडणच झालं असं समजा ठीक आहे मी दोन दोन गोष्टी बोललो त्यांना म्हटलं तुम्हाला शिवसेना संपवायची आहे तुम्हाला वाढवायची नाही आहे मग ते मला फोनवर फोन करून बोलवून राहिले पहिले त्या रिक्वेस्ट केली मग मला गेट वरून वापस नेलं चला चला वाटलं मग अशी वेळ माणूस कसा आहे कोणी विचारात मी काय करून राहिलो काय नाही कोणा कॅटेगरीचा आहे असं न विचारता डायरेक्ट त्याला टाळवून दिला मी पाचच मिनिट मागितले खूप काही जास्त वेळ बी नाही पाच मिनिटात नाही एक मिनिट दिलं खतम करून दिलं असा अनुभव मला आला असा सर्वसामान्य शिवसैनिकाला येऊ नये एवढी सदिच्छा या मातोश्रीवरून व्यक्त करतो आणि हा पक्ष पुढं वाढला पाहिजे नाहीतर मग पुन्हा पुन्हाही एकनाथ शिंदे साहेबांसारखं पुन्हा असं झालं नाही पाहिजे जेवढीच माझी कळकळीची विनंती मातोश्रीवरून ठाकरे घराने धन्यवाद